पाणी, शेती, रोजगार यासंबंधीच्या प्रश्नाची तड कधी लागते याच्याच प्रतीक्षेत असणाऱ्या मराठवाड्यात गेली वर्षभर मराठा आरक्षणाच्या मागणीनं वातावरण तापलेलं राहिलं. त्यापूर्वी झालेल्या शिवसेनेतील फूट आणि भाजपसमवेत अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती याही घटना येथील हिंदुत्वाकडे झुकलेल्या मतदारांना पाहायला मिळाल्या. त्याआधी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना, Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या अभूतपूर्व महाविकास आघाडीचेही पडसाद मराठवाड्यात उमटले होते. या पार्श्वभूमीवर hingoli, Parbhani, Jalna, Nanded, Latur, Dhara Shiv, Beed आणि Chhatrapati Sambhaji Nagar अशा एकूण आठ लोकसभा मतदारसंघाचा समावेश असणाऱ्या मराठवाड्यात यावेळी तब्बल तीन टप्प्यात निवडणुका पार पडल्या. नेहमीप्रमाणे वेगळ्या ठरलेल्या या निवडणुकीत मराठवाड्यात नेमकं काय झालं, मराठवाड्याच्या मनात काय, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात aadhunik Kesari. सुरुवात करू जालन्यापासून. मराठा आरक्षण आंदोलन ज्या अंतरावली सराटीपासून सुरू झालं तो हा मतदारसंघ. येथे गेली पंचवीस वर्ष खासदार राहिलेले रावसाहेब दानवे हे भाजपाकडून सहाव्यांदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे यांना उमेदवारी देण्यात आली. तर मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान चर्चेत आलेले मंगेश साबळे यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे येथील निवडणुकीला तिरंगी लढतीचं स्वरूप आलं. मराठा समाजातील मतदारांचे ध्रुवीकरण झाल्याने सुरुवातीला विशेषतः फुलंब्री, सिल्लोड व पैठण या विधानसभा मतदारसंघातील मराठा मतदारांचा कल साबळे यांच्या बाजूने दिसला. परंतु शेवटच्या टप्प्यात हा कल काँग्रेसच्या डॉक्टर काळे यांच्या बाजूने झुकू शकतो अशी शक्यता निर्माण झाली. तसेच दलित आणि मुस्लिम मतदारांचा कल प्रामुख्यानं कल्याण काळे यांच्या बाजूने दिसला. भोकरदन आणि Jalna शहर या दानवे कुटुंबाचा वैयक्तिक प्रभाव असणाऱ्या विधानसभा मतदारसंघामधील ओबीसी मतदारांबरोबर बऱ्याच प्रमाणात मराठा मतदारांचाही कल दानवे यांच्या बाजूने दिसला. सुरुवातीच्या काळात मराठवाड्यातील भाजपासाठी खात्रीशीर समजल्या जाणाऱ्या Jalna मतदारसंघात महायुतीच्या मित्रपक्षांची सिल्लोड आणि पैठण विधानसभा मतदारसंघात हवी तशी साथ न मिळाल्याने जालन्याची लढत कमालीची चुरशीची झाल्याचे दिसून आली. Jalna लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढतीत मराठा मतदारांचे त्रिभाजन जितके जास्त झाले असेल तितका दानवे यांचा मार्ग सुकर राहील असे चित्र आहे.
दुसरा मतदारसंघ Beed. जालन्याप्रमाणे Beed मतदारसंघातही यावेळी जातीय ध्रुवीमुळे अटीतटीची लढत झालेली पाहायला मिळाली. येथे भाजपचे उमेदवार माजी मंत्री पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गट पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्यात झालेली थेट लढत वंजारी मराठा ध्रुवीकरणामुळे चुरशीची ठरली. या मतदारसंघात मराठा मतदार जसा एकवटला तसेच दुसऱ्या बाजूला वंजारीसोबत अन्य ओबीसी जातीही एकवटल्या. वंजारी, धनगर, माळी आणि बंजारा समाजातील मतदारांचा कल पंकजा मुंडे यांच्या बाजूला दिसला. त्याचसोबत बीडमधील तेली समाजातील मतदारांचा कल येथे निर्णायक ठरेल. मुस्लिम, दलित आणि प्रामुख्यानं मराठा मतदार सोनवणे यांच्या बाजूने झुकलेला राहिला. याचा फायदा केज, माजलगाव, गेवराई येथे सोनवणे यांना होऊ शकतो. परंतु आष्टी विधानसभा मतदारसंघातील मराठा मतदार पंकजा मुंडे यांच्याकडे वळण्यात येथे आमदार सुरेश धस यशस्वी ठरताना दिसले. परळी विधानसभा मतदारसंघाचाही पंकजा मुंडे यांना मराठा, मुस्लिम आणि दलित मतांचे विभाजन करण्यात यश आल्याचे पाहायला मिळाले. मतदानाचा वाढलेला टक्का पाहता चुरशीच्या या लढतीत जातीय ध्रुवीकरणाच्या पलीकडे मतदार आपल्याकडे खेचण्यात ज्या उमेदवाराला यश मिळेल त्याच्या बाजूनं लोकसभेचा हा निकाल लागलेला असेल. तिसरा मतदारसंघ Chhatrapati Sambhaji Nagar. दोन्ही शिवसेनामध्ये मराठवाड्यात दोन मतदारसंघामध्ये थेट लढत झाली. त्यापैकी पहिला Chhatrapati Sambhaji Nagar. येथे एम I एमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील हेही यावेळी रिंगणात आहेतच, पण दोन्ही शिवसेना या मतदारसंघात आमनेसामने उभ्या राहिल्या. हे यावेळीचे वेगळेपण. Shivsena Shinde गटाकडून पालकमंत्री संदीपान भुमरे तर शिवसेना ठाकरे गटाकडून माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना येथे उमेदवारी देण्यात आली. मुस्लिम, दलित, मराठा आणि ओबीसी मतदार येथे निर्णायक संख्येत आहेत. अन्यत्र प्रामुख्याने महाविकास आघाडीच्या पाठीशी उभा राहताना दिसलेला मुस्लिम मतदार येथे मात्र प्रामुख्यानं एम I एमच्या इम्तियाज जलील यांच्याकडे वळलेला दिसला. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान यांना छत्रपती संभाजीनगर पश्चिम हा विधानसभा मतदारसंघ वगळता मुस्लिम मतदारांचा अल्प प्रतिसाद मिळताना दिसला. ही निवडणूक दोन्ही शिवसेनामध्ये थेट लढतीमुळे उमेदवार केंद्रित झाले. खैरे विरुद्ध भुमरे असाच सामना प्रामुख्यानं दिसला. त्यामुळं मराठा आणि ओबीसी मतदार या उमेदवारांमध्ये विभागला गेल्याचे दिसले. दलित मतदारांचा कल प्रामुख्याने खैरे यांच्या बाजूने दिसला. मतदारसंघात भाजपचा प्रभाव असलेला गंगापूर आणि Shivsena Shinde गटाचा प्रभाव असलेला वैजापूर या दोन ग्रामीण भागातील विधानसभा मतदारसंघाचा कल निर्णायक ठरेल.
आता चौथा मतदारसंघ hingoli. दोन्ही शिवसेनामध्ये थेट लढत झालेला दुसरा मतदारसंघ म्हणजे hingoli. येथील Shivsena Shinde गटाकडून विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द करून ऐनवेळी बाबुराव कदम यांना उमेदवारी देण्यात आली, तर शिवसेना ठाकरे गटाने नागेश पाटील आष्टीकर यांना रिंगणात उतरवले. शेतकरी मतदारांची सत्ताधाऱ्यांविरोधात असलेली नाराजी आणि मराठा मतदारांचे झालेले ध्रुवीकरण यामुळे नागेश पाटील यांना मतदारांचा वाढता पाठिंबा पाहायला मिळाला. मुस्लिम मतदारांचा कलही पाटील यांच्याकडेच दिसून आला. या मतदारसंघात बंजारा समाजही लक्षणीय संख्येत आहे. मात्र शिवसेना ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवत असलेले डॉक्टर बी डी चव्हाण यांच्यामुळे बंजारा आणि दलित मतांचे विभाजन झालेले पाहायला मिळाले. ओबीसी मतदार मात्र प्रामुख्यानं शिंदे गटाच्या बाबुराव कदम यांच्याकडे वळलेला दिसून आला. वरकरणी तिरंगी वाटणाऱ्या या लढतीत प्रामुख्यानं मतदार बाबुराव कदम आणि नागेश पाटील या दोन प्रमुख उमेदवारांमध्ये विभागलेला दिसून आला. पाचवा मतदारसंघ Nanded. भाजप विरुद्ध Congress. मराठवाड्यात ज्याप्रमाणे Congress आणि भाजप यांच्यात थेट लढत झालेले मतदारसंघ म्हणजे Latur आणि Nanded. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे Nanded मतदारसंघाकडे राज्याचे लक्ष वेधले गेले. Nanded मध्ये भाजपने विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनाच उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात Congress ने वसंतराव चव्हाण यांना रिंगणात उतरवले. तर Latur मध्ये भाजपकडून विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे आणि Congress कडून डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी देण्यात आली. Nanded मध्ये अशोक चव्हाण यांच्या पक्षांतरामुळे मतदारांमध्ये असलेली नाराजी अखेरपर्यंत दिसत राहिली. परंतु लिंगायत, बंजारा, वंजारी, धनगर आणि माळी समाजातील मतदारांचा कल भाजपच्या बाजूने दिसला. अशोक चव्हाण यांचे निवडणूक व्यवस्थापन आणि नरेंद्र मोदी व अमित शहा यांच्या सभा याचा फायदा Nanded मध्ये भाजपला होऊ शकतो. Nanded मध्ये मुस्लिम मतदारांचा पाठिंबा Congress ला मिळताना दिसला तरी दलित मतदार वंचित बहुजन आघाडी आणि Congress यांच्यात विभागला गेल्याचे चित्र आहे. Nanded मध्ये मराठा समाजाचा कल निर्णायक ठरताना दिसत आहे. सहावा मतदारसंघ Latur. Latur मतदारसंघात Congress च्या डॉक्टर शिवाजी काळगे यांनी प्रामुख्यानं लिंगायत मतपेटी बांधण्याचा प्रयत्न केला असला तरी माजी मंत्री शिवाजीराव पाटील यांच्या सून अर्चना पाटील चाकूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं भाजपच्या सुधाकर शृंगारे यांनीही लिंगायत समाजातून पाठिंबा मिळताना दिसला. Latur ग्रामीण, Latur शहर, लोहा या विधानसभा मतदारसंघामध्ये Congress चे डॉक्टर काळगे यांच्या बाजूनं प्रामुख्यानं कल दिसून आला.
तर निलंगा, उदगीर, अहमदपूर या मतदारसंघामध्ये महायुतीचे संघटनात्मक बळ भाजपच्या सुधाकर शृंगारे यांच्यासाठी जमेची बाब ठरली. Nanded आणि Latur या दोन्ही मतदारसंघामध्ये सुरुवातीला भाजपासाठी अनुकूल झालेली निवडणूक पुढे Congress चे कार्यकर्ते आणि पारंपरिक मतदारांनी ताकदीनं लढत कमालीची चुरशीची केल्याचे चित्र आहे. मराठवाड्यात यावेळी भाजप, Congress, दोन्ही शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी Congress यांच्यासह राष्ट्रीय समाज पक्ष, एम I am आणि वंचित बहुजन आघाडी अशा राज्यातील सर्व महत्त्वाच्या पक्षांचे उमेदवार रिंगणात आहेत. ही निवडणूक येथे राजकीय पक्षांची दमछाक घडवणारी जशी राहिली तशीच मतदारांनाही त्यांच्या धारणांचा विचार करायला लावणारी ठरली. यातून काय कौल मराठवाड्याची जनता देते हे पाहायचे. शिवसेना ठाकरे गटाने मराठवाड्यात निवडणूक लढवलेले आणखी दोन मतदारसंघ म्हणजे Dhara Shiv आणि Parbhani. या दोन मतदारसंघातील विद्यमान खासदार पक्षफुटीनंतरही ठाकरे यांच्यासोबत राहिले. त्यामुळे ठाकरे गटाकडून त्यांनाच म्हणजे धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर तर Parbhani मध्ये संजय जाधव यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले. महायुतीकडून मात्र या दोन्ही मतदारसंघात सुरुवातीला उमेदवारावरून बराच संभ्रम राहिला. अखेर भाजपाचे आमदार राणा जगजितसिंग यांच्या पत्नी अर्चना पाटील यांचा राष्ट्रवादी Congress अजित पवार गट पक्षात प्रवेश घडून त्यांना धाराशिवमध्ये उमेदवारी देण्यात आली. ओमराजे निंबाळकर यांचा मतदारसंघातील दांडगा जनसंपर्क, आघाडीतील मित्रपक्षांची कमालीची मदत आणि मुस्लिम व दलित मतदारसंघाचे ध्रुवीकरण यामुळे ओमराजे निंबाळकर यांनी महायुतीच्या उमेदवारापुढे कडवे आव्हान निर्माण केले. मात्र महायुतीतील घटक पक्षांचा प्रभाव असणाऱ्या औसा, तुळजापूर, बार्शी आणि परांडा या मतदारसंघातील मतदारांचा कल येथे निर्णायक राहील. तर Parbhani मध्ये ठाकरे गटाच्या संजय जाधवांविरुद्ध महायुतीनं राष्ट्रीय समाज पक्षाच्या महादेव जानकर यांना उमेदवारी दिली. येथे नरेंद्र मोदींच्या जाहीर सभेनंतर महादेव जानकरांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून आले. त्यानंतर जानकरांच्या बाजूने ओबीसी मतदारांचे मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण झाल्याचं दिसले. परंतु त्यावेळी मुस्लिम व मराठा मतदारांचा वाढता पाठिंबा आणि आघाडीतील घटक पक्षाची मिळालेली रसद याचा फायदा संजय जाधव यांना झालेला दिसून आला. येथे वरकरणी स्थानिक विरुद्ध बाहेरचा उमेदवार अशी प्रचाराची दिशा राहूनही विविध समाज घटकातील मतदारांचे निर्णायक ध्रुवीकरण आणि दोन्ही उमेदवारांना त्यांचा घटक पक्षाची मिळालेली मदत हे मुद्दे प्रभावी ठरतील असं चित्र आहे. आता मराठवाड्यातील या मतदारसंघात महाविकास आघाडी व महायुतीचा जोर असणार हे येत्या चार जूनला स्पष्ट होईल. मात्र तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.